आंदोलनाच्या दरम्यान जोरदार पाऊस व वाऱ्यामुळे आंदोलनाचा मंडप तुटला. आज भूमिपुत्र संघटनेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू असताना अचानक पाऊस व वादळ आल्यामुळे उपोषणाचा मंडप तुटला. मात्र भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष भास्कर दळवी व जिल्हाध्यक्ष जावेद लुलानिया कार्यकर्ते उपोषणाला बसूनच आहेत. जनतेसाठी लढा देणारे भूमिपुत्र संघटना जिल्ह्याला नवी दिशा देणारी संघटना भविष्यात ठरेल. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर होणाऱ्या प्रचंड वाहतूक कोंडीमुळे सर्वसामान्य नागरिक आणि वाहन चालक अगदी मेटाकुटीला आले. पालघरवासियांना मुंबई किंवा गुजरातच्या दिशेने जर जायचं असेल तर आठ ते दहा तास वाहतूक कोंडीतून प्रवास करावा लागतो. विद्यार्थी, रुग्ण, नोकरदार वर्ग तसेच इतर सामान्य नागरिकांसह वाहन चालकांना याचा मोठा फटका सहन करावा लागतोय. या महामार्गावर सुरू असलेल्या व्हाईट टॉपिंगचे काम आणि एन एच आयच्या ढिसाळ कारभारामुळे अपघातांचे प्रमाण ही मोठे वाढले. तर याच विषयावरती आज पालघरमध्ये जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्यासह उपोषणाला बसलेत. मोठ्या प्रमाणात भूमिपुत्र संघटनेचे कार्यकर्ते, नागरिक हे उपोषणाला बसले. चांगले रस्ते असताना सुद्धा व्हाईट टॉपिंगचा हा घाट नेमका कुणासाठी, ठेकेदारासाठी केलेली तजवीज राजकारण्यांचा ढोंगीपणा दाखवणार आहे. आपण उपोषणकर्त्यांच्या प्रतिक्रिया पाहणार आहोत.
पालघर जिल्ह्यातील प्रथमतः पहिला मुद्दा आमचा एम एच फोर्टी एट जो आता हायवेचं काम चालू आहे तो पहिला प्रथमतः मुद्दा आमचा आहे. कारण त्या रस्त्याची अतिशय दुर्दैवी अवस्था ह्या ठेकेदाराने करून टाकलेला आहे. बरेचसे लोक मेलेले आहेत आणि अशा परिस्थितीत असताना रस्ता पूर्ण ट्रॅफिकमध्ये असतो. म्हणजे एखाद्याला मुंबईला जायचं असेल तर अतिशय बिकट परिस्थिती आहे की त्याला कमीत कमी आठ तास, दहा तास, पंधरा तास मुंबईला जायचं असेल तर अशा पद्धतीला सामना ह्या फोर व्हीलरवाल्यांना, ट्रकवाल्यांना, इथल्या कंपनीच्या ज्या वाह माल वाहतूक करणाऱ्या गाड्यांना एवढे वेळ लागत असेल तर त्याच्यामध्ये डिझेल खर्च किती होतो, त्याचा घसारा.
N H forty eight Mumbai Ahmedabad हायवेवर मागच्या तीन वर्षापासून लढा लढतो आहे आम्ही. प्रत्येक वेळी आम्ही बातम्या करतोय, पत्रकार मित्र आमची बातम्या लावताय, प्रशासनाला कुठलीही जाग येत नाही. मागच्या या एक दोन दोन महिन्यामध्ये व्हाईट टॉपिंगचा काम चालू आहे. या निर्मल इन्फ्रा कंपनी आहे. हा एक खुनी हायवे झालेला आहे साहेब. मागच्या दोन तीन महिन्यामध्ये इथे चाळीस लोक ऑन the spot मेलेले आहे. प्रशासन झोपलेलं आहे. आमचे समितीवर कलेक्टर साहेब आहे, आमचे खासदार साहेब आहे, काय करतात मला तेच समजत नाही. आज त्या रस्त्यावर तुम्ही जाताना मुंबईला जायला पालघरवरून जायलासाठी पाच तास लागतात. जर वापीवरून माणूस निघाला तर त्याला दहा तास लागताय. सध्या सगळी जगावर तुकड्या तुकड्याने हे लोक काम करतायत. या जे चाळीस लोक मेलेले आहे साहेब, मी पण त्याच्यातला जे पीडित आहे. माझा मुलगा हायवेला गेलेला आहे आणि त्या दिवशीपासून माझ्याबरोबर माझी टीम पूर्णपणे आम्ही हायवेवर काम करत आहे. आज ज्या दिवशीपासून आपण चाळीस लोकांचे मृत्यू झालेले आहे तिकडे भूमिपुत्र संघटना या बॅनराखाली भास्कर दळवी त्यांचे अध्यक्ष आहे. आम्ही बेमुदत उपोषण चालू केलेलं आहे. आमचा पहिला दिवस आहे साहेब. आम्ही खूप मेहनत करून ह्याच्या पुढे येत आहे. आम्ही कोणाकडे काही ना मागताना हा उपोषण चालू केलेला आहे. त्याच्यात आमचे आठ दहा मुद्दे आहे. प्रशासनाला त्याची जाग येण्यासाठी आम्ही तिकडे बसलेले आहे. तुम्ही बघतात आमचा मंडप सकाळी पाऊस एवढा भरपूर होता तर आमचा मंडप तुटलेला गेलेला आहे. आम्ही रस्त्यावर बसलेलो आहे. नसीब हे आदिवासी बांधव तुम्ही बघू शकतात मागे, हे सगळे आदिवासी बांधव या बस स्टँडवर बसलेले आहे. मी हात जोडून प्रशासनाला जागवण्यासाठी आम्ही हा आंदोलन केलेला आहे. मी तुमच्या माध्यमातून फक्त एवढाच सांगत होतो का या खुनी हत्यारा लोकांना, हा खुनी हायवे आहे मित्रांनो आणि फॅमिलीवाल्यांना, मित्रांनो आणि दोस्तांनो, तुम्ही जाताना नीट बघून जा. जरा तुमची स्पीड वाढली, तुमच्या मागे बसलेला आहे तिकडे देवदूत बसलेला आहे तुमच्या जीव घेण्यासाठी. तिकडे चाळीस लोक मेलेले आहे साहेब. मी वारंवार तेच सांगतो, ज्या दिवशीपासून व्हाईट टॉपिंगचं काम गेलेलं आहे चाळीस लोक ऑन the spot मेलेले आहे. कुठलाही ब्लॅक स्पॉटला दुरुस्त केलेला नाही.
काय मागणी करतील, कोणावर कारवाई?
आम्ही आमची ते इन्फ्रा नीलम इन्फ्रा कंपनी आहे, त्यांच्यावर तुम्ही मनुष्यवधांचा गुन्हा दाखल करा आणि हा जे काम आहे ते त्वरित त्वरित बंद करून. साहेब, हे काम चालू आहे तर टोल कसला? हे जनता आम्ही टोल कशाला देऊ? आमचा पहिला मुद्दा तो आहे की हा रोड जे आहे त्याला सर्व्हिस रोड द्या आणि टोल पहिला बंद करा. आमची तो मेन मागणी आहे.
नक्कीच आपण म्हटल्याप्रमाणे व्हाईट टॉपिंगची बिलकुल गरज नसताना हे जबर जोर जबरदस्तीने थोपलेलं आहे आणि हे फक्त सिमेंट बनवणाऱ्या आणि ठेकेदार कंपन्यांना फायद्यासाठी, त्यांच्या नफ्यासाठी हे काम चालू आहे. एकही ब्लॅक स्पॉट दुरुस्त न करता, त्याच्यावर टेक्निकली दुरुस्ती न करता <clears throat> सरसकट त्याच्यावर फक्त सिमेंट कॉन्क्रीटचा थर देऊन दुर्घटना कमी होणार नाहीत हे त्यांनाही चांगल्या प्रकारे माहिती आहे. जिकडे तिकडे त्यांनी लोखंडी ओव्हरहेड पूल बनवले, काही ठिकाणी अंडरपास बनवले. याची मागणी आम्ही दहा वर्षापासून करत होतो. ते हळूहळू आता आमच्या मागण्याशी सहमत झाले आहेत, पण त्याच्या योगाने ह्यांनी स्वतःचा साध्य स्वार्थ साध्य केलेला आहे. लोक खड्डे पडतात म्हणून ओरडतात, त्याकरता सिमेंट कॉन्क्रीट करू. त्या सिमेंट कॉन्क्रीटच्या क्वालिटीवर प्रश्नचिन्ह आहे. <clears throat> Concrete केल्या केल्या त्याच्यात भयंकर दुर्घटना होईल असे खड्डे पडतायत, त्या खड्ड्यात टायर फुटतायत, गाड्या दुर्घटनाग्रस्त होत आहेत. सगळ्यात शोचनीय बाब, सात आठ तास रोज ट्रॅफिक वाहतूक कोंडी आहे. आज पण दोन ड्रायव्हरचे आम्हाला आमच्या ग्रुपवर व्हिडिओ आले, वलसाडवरनं घोडबंदर पोचायला त्याला आठ आठ तास लागतायत, परत यायला आठ तास लागतायत. म्हणजे टोल पण भरायचा आणि नरक यातना पण भोगायच्या, हे असं चाललेलं आहे. त्याकरिता आम्ही उपोषणात इथे आलेलो आहोत आणि या आमरण उपोषणाचा निकाल जोपर्यंत टोल बंद करत नाही, आम्हाला जोपर्यंत आश्वासन देत नाही, टोल बंद झालं असं समजल्यावर आम्ही उपोषण सोडणार, नाहीतर आम्ही इथून हलणार नाही.